एन्काउंटर स्पेशालिस्ट अशी ओळख असणारे Daya Nayak पोलीस दलातून निवृत्त होत आहेत. पण निवृत्तीच्या 2 दिवस आधी त्यांना सहाय्यक पोलीस आयुक्तपदी प्रमोशन देण्यात आले. सध्या ते मुंबई पोलीस गुन्हे शाखेमध्ये कार्यरत आहेत. 1990च्या दशकात मुंबईतील अंडरवर्ल्ड विरोधात मुंबई पोलिसांचा एक मोठा चेहरा म्हणून Daya Nayak उदयास आले. अंडरवर्ल्डमधील गुन्हेगारांमध्ये Daya Nayak यांच्या नावाची मोठी दहशत होती. दाऊद इब्राहिम, छोटा राजन, मुंबईतील इतर गँगस्टर विरोधात उघडलेल्या मोहिमेत अनेक एन्काउंटरमध्ये Daya Nayak आघाडीवर होते. Daya Nayak हे 1995च्या बॅचचे पोलीस अधिकारी आहेत. आतापर्यंत त्यांनी 80पेक्षा जास्त एन्काउंटर केलेत. 1996मध्ये त्यांचं पहिलं पोस्टिंग जुहू पोलीस ठाण्यामध्ये झालं होतं. त्यांनी महाराष्ट्र ATMCमध्येही 3 वर्ष सेवा बजावली. प्रदीप शर्मा यांच्यासोबतच काम करताना ते एन्काउंटर स्पेशालिस्ट म्हणून ओळखले जाऊ लागले. पण काही प्रकरणांमध्ये ते अडचणीतही आले. Daya Nayak यांनी त्यांच्या आईच्या नावे कर्नाटकामध्ये एक हायटेक शाळा सुरू केली होती. या शाळेच्या उद्घाटनाला अमिताभ बच्चन यांच्यासह अनेक सेलिब्रिटी देखील उपस्थित होते. शाळेसाठी एक पोलीस अधिकाऱ्यानं कोट्यवधी रुपये खर्च केल्याची चर्चा रंगली आणि यातूनच त्यांची चौकशी सुरू झाली. ते 2 महिने तुरुंगातही होते. 2006 साली भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप झाल्यानंतर त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई झाली होती. पण 2012मध्ये सुप्रीम कोर्टाने हे आरोप फेटाळून लावले आणि Daya Nayak यांना पुन्हा पोलीस दलामध्ये रुजू झाले. गेल्या काही वर्षात त्यांनी अनेक महत्त्वाच्या प्रकरणांचा तपास केला. यात सलमान खानच्या घराबाहेरचा गोळीबार, राष्ट्रवादीचे नेते बाबा सिद्दीक यांची हत्या प्रकरण, सैफ अली खानवर हल्ला या हाय प्रोफाईल प्रकरणांचाही यात समावेश केलाय. अंबानींच्या घराजवळ सापडलेले बॉम्ब आणि व्यावसायिक मनसुख हिरेन हत्या प्रकरणातही Daya Nayak यांच्या टीमनं मोठी भूमिका बजावली. पण निवृत्तीच्या 2 दिवस आधी सरकारनं त्यांना बढती देण्यामागचं कारण अजूनही कळालेलं नाहीये.